शिरपूर तालुका पोलीस ठाणेने एका मोठ्या कारवाईत अवैध दारूचा सा मोठा साठा जप्त केला पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एक कंटेनर कंट्नर कडून धुळे येथे अवैध दारू घेऊन येत असल्याची माहिती मिळाली होती या माहितीवरून पोलिसांनी हाडाखेड चेकपोस्टवर नाकाबंदी करून कारवाई केली शिरपूर तालुका पोलिसांनी एका संशयित कंटेनरला रोखण्याचा प्रयत्न केला असता चालक वाहन सोडून पळून गेला त्यानंतर पोलिसांनी कंटेनरची तपासणी केली असता त्यातून मोठ्या प्रमाणात विदेशी दारूचे डबे सापडले शिरपूर तालुका पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू या कारवाईत पोलिसांनी जप्त केलेल्या दारूची किंमत सुमारे लाख रुपये आहे पोलीस ठाण्यात कोणीही इसम चौकशी करता न आल्याने तसेच वाहनाच्या कॅबिन मध्ये वाहनाची व वा वाहनातील मालाची कोणतीही कागदपत्रे दिसून न आल्याने पोलिस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या आदेशाने ओसई मिलिंद पवार यांनी दोन पंचा समक्ष टाटा कंटेनर क्रमांक एच आर पंचावन्न ए ए पन्नास छत्तीस या वाहनाची झडती घेतली असता सदर वाहनात ट्युबर्ग बियर ऑल सीझन रिझर्व व्हिस्की रॉयल जनरल व्हिस्की रॉयल चॅलेंज फाईन रिझर्व व्हिस्की अशा विदेशी दारूचे बॉक्स मिळून आले याप्रमाणे सदर कारवाई पंधरा लाख रुपये किमतीचे वाहन व त्यामध्ये पाच लाख सव्वीस हजार चारशे बावन्न रुपये किमतीची विदेशी दारू असा एकूण लाख सव्वीस हजार चारशे बावन्न रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय चॅनल सबस्क्राईब करा बेल ऐकून बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका